सर्वांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर हार्दिक स्वागत आहे. बघा, भारतीय राज्यघटनेतील जे महत्त्वाचे कलम आहेत त्याअंतर्गत ह्या व्हिडिओ महत्त्वाचे कलमांच्या संदर्भात तिसरा पार्ट आहे. आता आपले 2023 म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमध्ये पाहणार आहोत. TCS IBPS one liner हे जे पुस्तक आहे किंवा सरळ सेवेसाठी वन लायनर सामान्य ज्ञान हे पुस्तकाचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल, त्यावर आधारित ही व्हिडिओ सिरीज आहे. परीक्षेच्या पूर्वी हे पुस्तक जर वाचलं तर 80 ते 90%, मी म्हणतो 90%च्या जवळपास फक्त GKच्या संदर्भात विचार केला तर तुमचा अभ्यास 100% कव्हर होऊ शकतो. एकदा प्रूफ म्हणून तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर घ्या आणि त्याचं एक कंपॅरिझन ह्या पुस्तकासोबत करून बघा. ओके, आणि ही व्हिडिओ तर मी त्या संदर्भात सांगतच आहे. बघा, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद हा नवीन राज्यांची निर्मिती आणि अस्तित्वातील राज्यांच्या क्षेत्र, सीमा, नावे यांच्यातील परिवर्तनाशी संबंधित आहे? तर ते अनुच्छेद 3. आता भाग 1 जे आहे, भाग 1 जे आहे काय, संघराज्य व राज्यक्षेत्र या संदर्भात आहे. त्यामध्ये 1 ते 4, सॉरी, त्यामध्ये 1 ते 4 कलमाचा समावेश आहे, म्हणजे एकूण 4 कलम त्यामध्ये. कलम 1 कशा संदर्भात आहे? संघराज्याचे नाव व त्याचे संघराज्याचे नाव व क्षेत्र या संदर्भात आहे. राज्यघटनेमधील कलम 2 जे आहे ते कशा संदर्भाचं आहे? नवीन राज्य दाखल करून घेणे किंवा स्थापन करणे. ओके, नवीन राज्य. कलम 3 जे आहे, कलम 3 काय, नवीन राज्यांची निर्मिती या संदर्भात आहे. त्यानंतर कलम 4 जे शेवटचं भाग 1 मधला कलम 4 कशा संदर्भात आहे? पुनर्रचना संदर्भातच्या बाबी या संदर्भातील आहे. ओके, त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद पाकिस्तानातून आलेल्या ठराविक स्थलांतरितांच्या नागरिकत्वाच्या हक्काबाबतच्या तरतुदीशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 7. बघा, राज्यघटनेचा भाग 2 जो आहे तो नागरिकत्व या संदर्भातचा आहे. ओके, हे लक्षात ठेवा. भाग 2 मध्ये कलम कोणकोणते समाविष्ट आहेत? 5 ते 11, म्हणजे एकूण किती कलम होतात ते बघा, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 असे 7 कलम नागरिकत्वाच्या संदर्भात भाग 2 मध्ये नमूद आहेत. ओके, लक्षात ठेवा. एकूण कलम किती आहेत भाग 2 मध्ये, असं देखील यापूर्वी प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, खालीलपैकी कोणता किंवा कोणते भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 32 मध्ये नमूद केलेल्या प्राधिलेखामध्ये समाविष्ट आहेत? देहोपस्थिती, प्रतिषेध, परमादेश. अर्थात हे मूलभूत अधिकार जे आहेत त्या अनुषंगाशी निगडीत असलेलं कलम आहे आणि याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनात्मक उपाययोजनेचा म्हणजे ह्याला कलम म्हटलं जातं आणि ह्याला आत्मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे या कलमाला. ओके, तुमच्या मूलभूत अधिकाराचं हनन झालं तर याच कलमाच्या आधारावर तुम्ही सर्वोच्च न्यायालयात दाद मागू शकता. आता भारतीय प्राधिलेख दिलेले आहे, एकूण प्राधिलेख किती आहेत? हे 3 नाही, एकूण प्राधिलेख साधारणपणे 6 आहेत. सॉरी, 6 प्राधिलेख नाही तर 5 प्राधिलेख आहेत. तुम्हाला 3 तर सांगितले आहे, देहोपस्थिती, प्रतिषेध आणि परमादेश. ओके, देहोपस्थिती, प्रतिषेध आणि परमादेश. परमादेशलाच महादेश असं म्हटलं जातं. आणि शेवटचे जे 2 आहेत त्याला उत्प्रेषण हे 4 नंबरचं जे आहे ते एक काय आहे, प्राधिलेख आहे. आणि जो 5वा आहे तो अधिकार पृच्छा, अधिकार पृच्छा ह्या संदर्भाचा आहे. म्हणजे अशा प्रकारे 5 जे प्राधिलेख आहेत ते राज्यघटनेच्या कलम 32 मध्ये नमूद केलेला आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 6 मध्ये कशाचा उल्लेख आहे? पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तीचे नागरिकत्वाचे अधिकार. आता यावरून समजून घ्या, ती कलम 5 ते 11 आहे. 5 ते 11 प्रत्येक कलम कशाच्या संदर्भात आहे ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आता 7 कलम काय होतं ते व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये बघा. भारतीय राज्यघटनेत म्हणजे पाकिस्तानातून आलेल्या ठराविक स्थलांतरीच्या नागरिकत्वाच्या हक्कावरच्या तरतुदी संबंधित अनुच्छेद 7 आहे. तर अनुच्छेद 6 काय आहे? तर पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्वाचे अधिकार या संदर्भातील आहे. हे दोन्ही कलम ज्यावेळेस वाचतं त्यावेळेस तुम्हाला एकसारखं आहे, परंतु प्रश्न पाहून उत्तर निवडणं हे तुमचं एक कर्तव्यच आहे. ओके, परंतु मुळात प्रत्येकाचं जे आहे, आता कलम 6च्या संदर्भातच मी सांगून देतो. कलम 6च्या संदर्भात आता कलम 6 पाकिस्तानामधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींचे नागरिकत्वाच्या संदर्भात आहे. ओके, हे तर सरळ सरळ आहे, त्यात काही डाऊट नाही. परंतु कलम 7 जी आहे, कलम 7 हा थोडं बघा, कलम 7 ओके, भारतातून पाकिस्तानात, बघा आपला भारत देश आहे, भारतातून गेले ते पाकिस्तानात, परंतु तिथली परिस्थिती पाहता पाकिस्तानातून पुन्हा भारतात आले त्याच्या संदर्भातच आहे. म्हणजे तिथे तारीख पण दिलेली आहे, 1 मार्च 1947 नंतर अर्ज करण्यापूर्वी 6 महिने वास्तव्य. ओके, त्यानंतर 1 मार्च 1947 पूर्वी पाकिस्तानात गेला असेल तर तो भारतीय नागरिक असणार नाही, अशा प्रकारचे त्यामध्ये उल्लेख आहे. अशा प्रकारे थोडक्यात फरक आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 11 नुसार खालीलपैकी कोणाला नागरिकत्वाच्या अधिकाराचे नियमन करण्याचा अधिकार आहे? आता नागरिकत्वाच्या संदर्भातील जे शेवटचं कलम आहे ते 11वं भाग 2 मधलं, तर हे सर्व अधिकार आहेत संसदेला आहेत. आता कलम 10 जी आहे, कलम 10 नागरिकत्वाच्या संदर्भात नागरिकत्वाचे अधिकार चालू ठेवणे हे कशाप्रमाणे ठरलं जातं? संसदीय कायद्याप्रमाणे ठरत असतं. ओके, त्यानंतर भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद हा पाकिस्तानातून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाच्या अधिकाराबाबतच्या तरतुदीशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 6. परंतु अनुच्छेद 7 काय, भारतातून पाकिस्तानात गेलेला आणि पुन्हा भारतात आलेला अशा संदर्भाचा आहे, एकदा डिटेलमध्ये पाहिलं तर. पुढे भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद हा संघराज्याच्या अधिकृत भाषेशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 343 हा हे जे कलम आहे अधिकृत भाषेसंदर्भात आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात मूलभूत कर्तव्ये समाविष्ट आहेत? तर अनुच्छेद 51A यामध्ये समाविष्ट आहेत. भाग 4 मध्ये हे आहे, मूलभूत कर्तव्य राज्यघटनेच्या सुरुवातीला जे लागू झालं त्यावेळेस नव्हतं, बरोबर. 42व्या घटना दुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आले, त्यासाठी सुवर्णसिंह समिती स्थापन करण्यात आली होती. त्यावेळेस ज्यावेळेस मूलभूत कर्तव्य समाविष्ट केले त्यावेळेस 10 होते, परंतु नंतर 11वं जे शिक्षणाच्या संदर्भात मूलभूत कर्तव्य ते समाविष्ट झालेलं आहे. पुढे आहे भारतीय राज्यघटनेच्या भाग 1 मध्ये, भारतीय राज्यघटनेच्या भाग 1 मध्ये खालीलपैकी कोणता अनुच्छेद उल्लेखित नाही? धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान यांच्या आधारे केल्या जाणाऱ्या भेदभावास प्रतिबंध, ह्याचा उल्लेखच नाही. भाग 1 कशाच्या संदर्भात आहे? सरळ सरळ राज्य, संघराज्य आणि राज्य म्हणजे एखादी राज्य निर्माण करणं किंवा न करणं याच्या संदर्भात आहे. आणि त्यामध्ये एकूण कलम किती आहेत? कलम 1 ते 4 आहेत, 1 ते 4 कलम आहेत. ओके, हे जे आहे हे मूलभूत अधिकारामध्ये समाविष्ट आहे. पुढे आहे भारतीय राज्यघटनेचा कोणता अनुच्छेद हा पाकिस्तानात स्थलांतरित झालेल्या काही विशिष्ट स्थलांतरितच्या नागरिकत्वाच्या हक्काशी संबंधित आहे? अनुच्छेद 7. ओके, पुढे आहे राज्यघटनेच्या अनुच्छेद डॅश डॅश मध्ये असे म्हटले आहे की जात, वंश, लिंग, जन्मस्थान इत्यादी कारणावरून कोणत्याही नागरिकाशी भेदभाव केला जाणार नाही. अनुच्छेद 15, जे वरचा प्रश्न होतं की चुकीचा कोणता आहे ते. ओके, राज्यघटनेतील अनुच्छेद 350A कशाशी संबंधित आहे? प्राथमिक स्तरावर भाषिक अल्पसंख्याक गटातील मुलांसाठी मातृभाषेतील शिक्षणासाठीच्या सुविधा याच्याशी संबंधित आहे. पुढे आहे कोणत्या अनुच्छेदात मानवी तस्करी आणि वेठबिगारीस प्रतिबंध याबाबत उल्लेख करण्यात आला आहे? तर अनुच्छेद 23 मध्ये केलेला आहे. त्यानंतर भारतीय संविधानातील खालीलपैकी कोणता अनुच्छेद दंडात्मक स्थानबद्धतेअंतर्गत अटक केलेल्या व्यक्तींना संरक्षण मंजूर करतो? तर अनुच्छेद 22 मध्ये उल्लेख आहे. आता तसंच अनुच्छेद 23 बघा, भारतीय राज्यघटनेचा अनुच्छेद 23 खालीलपैकी कोणत्या तरतुदीशी संबंधित आहे? मानवी तस्करी आणि सक्तीची मजुरी यावर बंदी या संदर्भात आहे.
जे प्रश्न वर होताच, ओके, परंतु कसा फिरून विचारलेला आहे त्यामुळे रिपीटेड प्रश्न 80 ते 85% राहतात, हे मी वारंवार सांगतोय कुठल्याही सरळसेवा टाईप परीक्षेमध्ये. पुढे आहे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 7 मध्ये कशाचा उल्लेख आहे? पाकिस्तानातील काही स्थलांतराचे नागरिकत्व, परंतु काय ते भारतातून पाकिस्तानात गेले, पाकिस्तानातून भारतात आले, अशा वाक्यरचना तुम्हाला वाचण्यात येईल. आणि जे अनुच्छेद 6 आहे ते फक्त पाकिस्तानातून भारतात आलेल्या व्यक्तीच्या संदर्भात, नागरिकत्वाच्या संदर्भात आहे. पुढे आहे कोणत्या अनुच्छेदात असे नमूद केले आहे की कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही विशिष्ट धर्माच्या किंवा धार्मिक संप्रदायाच्या संवर्धनासाठी वा देखभालासाठी कोणताही कर भरण्याची सक्ती केली जाणार नाही? अनुच्छेद 27, अनुच्छेद 27 मध्ये आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात अल्पसंख्याकांना त्यांच्या निवडीच्या शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचा कारभार चालवण्याचा अधिकार नमूद केलेले आहे? अनुच्छेद 30, 29 व 30 जे कलम आहे ते कशाच्या संदर्भात आहे? मूलभूत अधिकाराच्या संदर्भात आहे. परंतु अनुच्छेद 29 आणि ही व 30 हे दोन जे कलम आहेत ते सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क याच्याशी निगडीत आहेत. परत एकदा सांगितलं, पाकिस्तानमधून भारतात स्थलांतरित झालेल्या विशिष्ट व्यक्तींच्या नागरिकत्वाचे हक्क कोणत्या अनुच्छेदात समाविष्ट आहे? अनुच्छेद 6. आता जर समजा 10-10 वेळेस तुम्ही हे वाचल्यानंतर तुम्हाला हे विसर राहील का? त्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे वाचणं गरजेचं आहे. GK लय मोठं आहे, ओके, त्यामुळे हे छोटं तुम्हाला स्मार्ट वेनं अभ्यास करावा लागेल, त्यासाठी हे पुस्तक घ्यावं लागेल. ओके, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदांतर्गत कायद्यापुढे समानता ही संकल्पना मांडण्यात आलेली आहे? अनुच्छेद 14. मूलभूत अधिकारामध्ये 14 ते 18 ही कलम समानतेच्या संदर्भातीलच आहेत. ओके, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात राज्य कोणत्याही व्यक्तीस भारताच्या राज्यक्षेत्रात कायद्यापुढे समानता अथवा कायद्याचे समान संरक्षण नाकार नाही? तर ते अनुच्छेद 14 मध्ये. प्रश्न विचारण्याची पद्धत वेगळी परंतु उत्तर एकच. ओके, त्यानंतर कोणत्या मूलभूत हक्कानुसार दिलेल्या परिस्थितीत दर्शवल्याप्रमाणे जातीच्या आधारे केल्या जाणाऱ्या भेदभावाला प्रतिबंध केले जाते? खाजगी विद्यापीठाच्या वसतिगृहाचे वॉर्डन हे केवळ विशिष्ट जातीतील लोकांची सुरक्षा तपासणी यादृच्छिकपणे करतात. हे कोणत्या मूलभूत हक्काचं उल्लंघन होत आहे? अनुच्छेद 15(2) मूलभूत हक्काचं जे आहे ते उल्लंघन होत आहे. आता अनुच्छेद 15 काय आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. एक लक्षात घ्या, ज्यावेळी आता मागच्या प्रश्न आला होता, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून काय भेदभाव करण्यास मनाई, परंतु त्याच्यामध्ये बी देखील 2 दिलेले आहे त्यांनी, म्हणजे 15(2 विचारलेलं आहे त्यांनी. मग त्याच्यामध्ये काय 15(2 मध्ये बी भेदभाव करण्यास राज्य संस्था व खाजगी व्यक्तीसाठीही प्रतिबंध करण्यात आलेले आहे.
म्हणजे कुठलंही वार्डन खाजगी विद्यापीठ आहे, ओके, तिथं भेदभाव करता येणार नाही. आणि विशिष्ट जातीचा असो की विशिष्ट प्रवर्गाचा असो की विशिष्ट धर्माचा असो, तेवढ्यापुरती त्यांची चौकशी करता येणार नाही किंवा तपासणी करता येणार नाही. ते सरसकट सर्वांसाठी करावं लागेल. खालीलपैकी कोणता अनुच्छेद स्पष्टपणे नमूद करतो की भारत हा राज्याचा संघ राज्य नसून राज्याचा संघ आहे? तर अनुच्छेद 1 ते 4 ही जी कलमं आहेत ते संघराज्य या संदर्भातील आहेत आणि भाग 1 मधील आहे. ओके, आणि हे भारताचं पहिलंच कलम आहे, त्यामुळे ते पाठच असावं. खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये भारतीय संविधानाच्या दोन प्रकारच्या सुधारणांचा उल्लेख केलेला आहे? तर अनुच्छेद 368, ओके, घटनात्मक तरतूदमध्ये आहे. सर्वोच्च न्यायालयाने अलीकडेच सर्व महिलांना सुरक्षित व कायदेशीर गर्भपाताचा अधिकार दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदांतर्गत महिलांना प्रजनन स्वायत्तता, सन्मान आणि गोपनीयतेचा अधिकार दिले आहेत? तर अनुच्छेद 21. अनुच्छेद 21 वरच हे अधिकार मिळत असतात, यावरच खूप खटले आणि हे चाललेले आहेत. पुढे आहे, मे 2022 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने भारतीय संघराज्याला ब्रिटिशकालीन कायद्याचा फेरविचार करण्याची अनुमती देऊन भारतीय दंड संहितेच्या, ओके, जे राजद्रोहासंदर्भात आहे, कोणत्या राजद्रोह अंतर्गत प्रलंबित फौजदारी खटल्यांना आणि न्यायालयीन कार्यवाही स्थगिती दिली? तर कलम 124A नुसार. पुढे आहे, भारतीय राज्यघटनेत नमूद केलेली खालीलपैकी कोणती अनुच्छेद तरतुदीची जोडी बरोबर आहे? तर अनुच्छेद 54 जे आहे ते राष्ट्रपतींची निवडणूक याच्या संदर्भात आहे. बाकीच्या ज्या तरतुदी होत्या किंवा कलम जोडी होती ते चुकीची होती. पुढे आहे, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 62 मध्ये कशाचा उल्लेख आहे? राष्ट्रपती पदाची रिक्त जागा भरण्यासाठी निवडणूक घेण्याचा कालावधी याच्या संदर्भात आहे. म्हणजे अनुच्छेद 62 काय हे लक्षात आलं तुम्हाला. आता पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील कोणत्या अनुच्छेदात संसदेत चर्चेवर निर्बंध घालण्याबाबत उल्लेख आहे? तर अनुच्छेद 121. आता पुढचे जे कलम आहेत आणि महत्त्वाची कलमे आहेत त्याचा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करूया. ओके, व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा ही विनंती आहे. Okay, thanks for watching this video.